पण आम्ही सर्वांनी, म्हणजे साहेब असल्यापासून माहिती, आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेब असल्यापासून माहिती आहे, अनेक पाहुणे तिकडे असे आहेत की ते एसटी मध्ये आहेत आणि आपण इकडं VJNT मध्ये आहेत. आता ही दुर्दैवाची गोष्ट आहे, पण आता गॅजेट निघाल्यामुळे चर्चा या ठिकाणी निघाली. जर त्या हैदराबादच्या गॅजेटमध्ये इतर कोणाला आरक्षणाचा फायदा मिळत असेल तर आम्हाला सुद्धा त्या हैदराबादच्या गॅजेट प्रमाणे एसटीचा फायदा मिळाला पाहिजे.
Dhananjay Munde साहब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. Dhananjay Munde साहब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
काकाला जाणं आणि भांडं लपवणं हा धंदा माझा नाही आहे. इतरांना जर त्या गॅजेटचा फायदा होत असेल, त्या गॅजेटमधल्या एकेका शब्दाचा फायदा आरक्षणासाठी होत असेल तर तो आम्हाला सुद्धा झाला पाहिजे. हा विषय आम्हाला माहीत होता. यापूर्वीही अनेक सोयरिका या भागातल्या तेलंगणा झाल्या, तेलंगणातल्या मुली इकडं लग्न होऊन आल्यात, आपल्या मुली तिकडे लग्न होऊन गेल्यात. पण हे असताना सुद्धा त्यावेळेस विषय यामुळे काढला नाही, कारण आपलं 2% बरं चाललं होतं. पण आता ते 2% सुद्धा काढा म्हणून काही जण बोलायला लागले. जे बोलायला लागलेत ना 2% सुद्धा बंजाऱ्यांचं काढा, अरे भावांनो, तुम्हाला टक्क्यात सुद्धा ठेवणार नाही एवढं. म्हणून माझी विनंती आहे, हे सरकार आपल्या सोबत आहे, सरकार आपलं नुकसान करणार नाही, सरकारवर विश्वास ठेवा. माननीय पालकमंत्र्यांनी आणि माननीय सुजय विखेंनी आपल्याला तिथं येऊन सांगितलेलं आहे की 15 दिवसात माननीय मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन देऊ.
अतुल सावे, अतुल सावे.
आणि व्यापक बैठक त्या ठिकाणी होईल. मी सुद्धा आजच आदरणीय मुख्यमंत्र्यांना बोलेल, आपल्या समाजाच्या या मागण्या संदर्भात वेळ मागेल आणि वेळ मागणार नाही तर त्या बैठकीमध्ये इतरांसाठी जसे निर्णय होतात तसे निर्णय आपल्यासाठी सुद्धा करावेच लागतील. अशा पद्धतीचा पूर्णपणानं आपल्या सर्वांच्या सहकार्यानं सरकारवर दबाव आणू. पण आता माझी विनंती आहे, बरेच दिवस झालं उपोषण आपण करताय आणि आपलं उपोषण म्हणजे इतरांसारखं नसतं.